सत्ता आज असते, उद्या नसते. सत्तेची मस्ती बरी नाही, कारण सत्तेची मस्ती जिरवण्याचं काम हा सामान्य माणूसच करत असतो. तुमचा शिलेदार, तुमचा सेनापती जर निष्ठावान असेल तर हजारो लाखो खांदे त्याच्या बरोबरीनं काम करण्यासाठी पुढे येत असतात. एकनाथ शिंदे साहेबांच्या वेळी शिंदे साहेबांनी अतिशय मजबूतपणे, सावधगिरीनं मराठा आंदोलन हाताळलं होतं. आज devendra fadanavis मराठा आंदोलकाकडे दुर्लक्ष करून हे आंदोलन हाताळत नाहीत, तर आंदोलन पेटवून देण्याचं काम करतायत. मित्र हो नमस्कार. आज सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मराठा आरक्षण संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील अंतरवालीतून मुंबईकडे रवाना झालेले आहेत. सोबत आहेत लाखो मराठे. येत्या एकोणतीस ऑगस्टला हे मराठा वादळ मुंबईमध्ये पोहोचणार आहे. त्या अगोदरच सरकारची घाबरगुंडी उडाली आहे. लाखोंचे मावळे मुंबईमध्ये प्रवेश करणार आणि सरकारची ध्येय धोरणं काय असतील याच्याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं. सरकारचं व्हिजन स्पष्ट असेल, त्यांची ध्येय धोरणं स्पष्ट असतील आणि संवाद करण्याची ताकद त्यांच्यामध्ये असेल तर कोणतंही आंदोलन असू द्या, ते आंदोलन यशस्वीपणे हाताळता येतं असं अनेकदा घडलेलं आहे. अशी अनेक आंदोलनं सरकारनं यशस्वीपणे हाताळलेली आहेत. मग आता फडणवीस सरकारची भूमिका नेमकी कोणती आहे? आंदोलनाला यशस्वीपणे हाताळायचंय की आंदोलन दाबून टाकायचंय? खरं तर दाबून टाकणारी आंदोलनं दबली जात नसतात, पुन्हा त्याच रागानं, त्याच त्वेषानं ती उभा राहत असतात, उभारी घेत असतात. एकनाथ शिंदे यांच्या वेळी एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना devendra fadanavis उपमुख्यमंत्री होते. त्यावेळेस प्रसारमाध्यमांसमोर devendra fadanavis म्हणायचे की सगळी निर्णय घेण्याची ताकद शिंदे साहेबांकडे आहे, म्हणजे शिंदे साहेब त्यावेळेस मुख्यमंत्री होते. आज नियतीनं उलटा आकडा टाकून बघितलेला आहे. आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत आणि मुख्यमंत्री आहेत devendra fadanavis. आता सगळे निर्णय घेण्याची ताकद फडणवीस यांच्यामध्ये आहे. फडणवीस कोणता निर्णय घेणार याच याच्याकडं संपूर्ण देशाचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे साधा भोळा माणूस जरी असला तर एकनाथ शिंदे त्यांच्या चातुर्याच्या माध्यमातून आणि संवाद न तोडता त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत सतत संवाद चालू ठेवला. त्यांचे अनेक मंत्री जरांगे पाटलांना भेटायला यायचे. यामधून काय झालं तर ते सरकार आणि जरांगे पाटील यांच्यात एक संवादाची चळवळ सुरू झाली आणि ते आंदोलन एकनाथ शिंदेंनी यशस्वीपणे हाताळलं. म्हणूनच मनोज जरांगे पाटील लाखो मराठ्यांसोबत मुंबईमध्ये प्रवेश न करता वाशीतून यशस्वी तोडगा काढल्यानंतर परत आले. म्हणजेच एकनाथ शिंदे मनोज जरांगे पाटील यांना रोखण्यात यशस्वी ठरले, यशस्वी तोडगा काढला आणि सगळे मराठे पुन्हा अंतरवालीकडे आले. आता तशीच परिस्थिती फडणवीस सरकारसमोर आहे. फडणवीस मुख्यमंत्री आहेत, ते कोणता निर्णय घेतील? खरं तर काल कालपर्यंत त्यांनी जरांगे पाटलांसोबत कोणताच सरकारी संवाद ठेवला नाही, परंतु काल devendra fadanavis साहेबांचे ओ एस डी अंतरवालीला जरांगे पाटलांना भेटायला आले आणि जरांगे पाटलांनी सांगितलं, जो काही चर्चा करायची आहे ती प्रसारमाध्यमांसोबत करा. अगोदर ओ एस डी म्हणाले की मी फक्त जरांगे पाटलांचा मार्ग कोणता आहे ते विचारण्यासाठी आलोय. ह्याच्या अगोदरची जर पार्श्वभूमी पाहिली तर फडणवीस साहेबांना विचारलं, मराठे मुंबईला येत आहेत, तुम्हाला काय वाटतं? त्यावेळेस फडणवीस साहेब असं म्हणाले होते की जर कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर पोलीस बघतीलच की काल तुमचे ओ एस डी आले, पोलीस आले नाहीत, हे तुम्ही अगोदरही करू शकले असता. संवाद होत असेल, चर्चा झाली असती. उत्कृष्ट राजकारणी यशस्वी ठरतो त्याच्या ध्येय धोरणामुळं, त्याच्या संकल्पनेमुळं आणि त्यानं वाढवलेल्या संवादामुळं. आंदोलन कोणतंही असू द्या, मोर्चा कितीही मोठा असू द्या, परंतु तो यशस्वीपणे थांबवता यावा यासाठी आता गरज आहे उत्कृष्ट पद्धतीच्या संवादाची. मन मोकळं करून, मनाची दरवाजे उघडून devendra fadanavis मन मोठं करतील का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. एकामेकांच्या मनाची दारं देखील उघडता आली असती. आता बरंच पाणी वाहून गेलंय, बराच कालावधी निघून गेलाय आणि jarange patil त्यांच्या लाखो मराठ्यांसोबत मुंबई गाठतायत. आता मुंबई गाठल्यानंतर मुंबईमध्ये ऑलरेडी गर्दी असते, त्यामध्ये जर मराठ्यांचा जनसागर उसळला, मराठ्यांचा जनसागर मिळला तर ती गर्दी अजून वाढू शकते. गावागावातून, खेड्यापाड्यातून, वस्त्यावरून लाखोंचे मराठे आता एकत्र येत आहेत. मिळेल त्या वाहनानं स्वतःच्या खिशातला पेट्रोल डिझेलसाठी पैसे टाकून हे सगळे आपल्या हक्कासाठी, हक्काच्या लढाईसाठी मुंबई गाठतायत. आणि मुंबई गाठत असताना खरं तर जरांगे पाटलांना देखील असं वाटतं की आपल्यामुळं कुणालाही त्रास होऊ नये, म्हणून त्यांनी सांगितलं सगळ्यांना की आपल्याला शांततेमध्ये मुंबई गाठायची आहे, कुठल्याही प्रकारचा दंगामस्ती करायची नाही, एकही दगड उचलायचा नाही, कारण दंगल करणारे आम्ही नाहीत, दंगल मराठे करत नसतात, मराठे शांततेमध्ये त्यांच्या हक्काच्या मागण्या मागत असतात. अशा प्रकारचं आवाहन जरांगे पाटलांनी केलेलं आहे. jarange patil सकाळपासून ज्या ज्या गावांमध्ये गेले त्या त्या गावामध्ये माता भगिनींनी मोठ्या संख्येने त्यांना निरोप दिला. जरांगे पाटलांचा आजचा मुक्काम शिवनेरी येथे आहे. निश्चितच छत्रपती शिवरायांच्या पदस्पर्शानं पावन झालेली शिवनेरी जरांगे पाटलांना नक्कीच चांगला आशीर्वाद देईल आणि निश्चितपणानं लढायला बळ मिळेल आणि तिथूनच मग मराठे कूच करतील मुंबईकडं. हे सगळं होत असताना आजही सरकारकडे बरेच हक्क आहेत, सरकार निर्णय घेऊ शकतं. स्वतःला चाणक्य म्हणून घेणारे devendra fadanavis मराठ्यांच्या हिताचा निर्णय घेतील का, हाच मोठा सगळ्यात प्रश्न आहे. कारण त्यांच्यावर जेव्हा आलं नव्हतं तेव्हा ते शिंदे साहेबांची मजा बघत बसले होते. आज त्यांच्या स्वतःकडे हे सगळं येतंय. आता शिंदे साहेब निघून गेलेले आहेत. अजित पवारांचा विचार केला तर ajit pawar या दोन्हीही घटनेमध्ये सक्रियपणे सहभाग घेताना दिसत नाही. बोलताना ते मराठा आरक्षणाविषयी अत्यंत सावधगिरीने बोलतायत. याचा अर्थ असा आहे की त्यांनी देखील अंतर ठेवून वागत आहेत. म्हणजे आता खरी परीक्षा आहे ती devendra fadanavis यांची. devendra fadanavis कोणता निर्णय घेतील, तुम्हाला काय वाटतं? फडणवीस साहेब कोणता निर्णय घेतील? तुमच्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की नोंदवा आणि या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आमचा हा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.